मी ज्यांच्यावरती पी एच डीचं काम केलेलं आहे ते नरहर कुरुंदकरांचं एक फार सुप्रसिद्ध असं विधान आहे. सर्वसामान्य माणसाला देव का प्रिय आहे? कारण त्यानं तो वाचलेला नसतो म्हणून. तसं आपलं या एस टी आरक्षणावरती प्रेम आहे हे सकाळच्या सत्रात दोन वक्त्यांच्या भाषणामध्ये आम्हाला दिसलं. भगतसिंगांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, मी नास्तिक का आहे? कारण तुम्ही आस्तिक आहात हे सांगायला तपशिलाची गरज नसते, विस्ताराची गरज नसते. परंतु तुम्ही जेव्हा देव नाकारता, जेव्हा तुम्ही नास्तिक असता, त्यावेळेला त्याचा तपशील द्यावा लागतो, त्यावेळेला त्याची एक साधार चर्चा करावी लागते. आणि म्हणून सकाळच्या सत्रामध्ये जी भाषणं झाली ती भ्रमित करणारी भाषणं होती. तुम्ही सरकारच्या सुपाऱ्या घेऊन इथं जातीच्या अंमलबजावणीच्या आपल्या अधिवेशनामध्ये येता आणि मग हे आमचा गणेश उपोषणाला बसला होता, आमचे दीपक बोराडे उपोषणाला बसले होते, आमच्या या ठिकाणी अनिल गोयंकर उपोषणाला बसले होते, आमची पोरं मेलीत हो. आणि मग आज फडणवीसाला वाचवण्यासाठी तुम्ही म्हणताय की न्यायालयीन लढाईमुळं आपल्याला जे मिळणार आरक्षण आहे ते मिळणार नाही म्हणून. अरे त्या फडणवीसच्या नरडीवर पाय देऊन आरक्षण घेऊ आम्ही, कारण सरकार कोणतंही असो ते आमच्या न्याय हक्काच्या बाजूने जर नसेल तर त्याच्या विरोधामध्ये सामना करणं, त्याच्या विरोधामध्ये प्रतिकार करणं हे आपलं कर्तव्य असतं. तुम्ही कधीही तुमचे जोडे सोडतच नाहीयेत. मी जाणीवपूर्वक बोलतो दादा, आजपर्यंत मी कधी बोललो नव्हतो, कधी आपल्या नेत्यावर टीका केलेली नव्हती, परंतु इतकी भाटगिरी करता, जीभ झिजून गेली एवढं चाटता. अरे कधीतरी सोडा, कधीतरी जातीच्या विषयी कधीतरी निरपेक्ष बुद्धीनं विचार करा, ते अपेक्षित आहे आम्हाला. आणि त्यामुळं तुमचा आका तुम्हाला सांगतो की बाबा ही जर केस झाली नसती तर आपण दिलं असतं, आपण जी आर काढला असता. अरे मराठा समाज चार वेळेला हारलाय हायकोर्टामध्ये, तरी तुम्ही जी आर काढला ना, काढला का नाही जी आर? मग आता तुम्ही काय म्हणता जी आर मध्ये अडचणी आहेत. माझं मत आहे, मला आदर आहे सगळ्यांच्याबद्दल, परंतु तुम्ही अभ्यासपूर्ण पद्धतीने प्रगट व्हा. विनाकारण कुणाच्या तरी सूडबुद्धीनं, कुणाचं तरी ऐकून, कुणाचा तरी द्वेष करून तुम्ही जमातीला भ्रमित करू नका, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि म्हणून सकाळच्या सत्रामधले जी काही विवेचन झालं त्याच्यानंतर मी विजू भाऊला म्हणालो की बा कुठल्याही कार्यक्रमाचा एक आकृतीबंध असला पाहिजे, त्याचं एक स्वरूप असलं पाहिजे, एक चौकट असली पाहिजे, आणि ते चौकट चोडण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. कोणताही लाटकान जरी आला तर त्यानं त्या चौकटीत बोललं पाहिजे, तर मग जमातीचं काहीतरी भलं होईल. आधीच आपले लोक बसत नाहीत एकत्र. सभागृहामध्ये सकाळी पूर्ण भरून होतं, झालं त्यानं ते काय दुधामध्ये मिठाचे खडे टाकतात तसं टाकून गेले निघून. तरी त्यांना मी म्हणलं होतं थांबा जरा, आमचं पण ऐका ना.
एकच बाजू तुम्ही ऐकलेली आहे, दुसरी बाजू कोण ऐकणार आहे? नाही. झालं नियोजन आपलं सगळं फिसकलं. म्हणजे डोक्यामध्ये लोक घेऊन गेले की बाबा ते आरक्षणाची याचिका दाखल केली आणि त्याच्यामुळे एस टीचा आरक्षण आता सरकार देणार नाही. म्हणजे आता चूक फडणवीसची नाही, आता चूक कोणाची आहे? ज्यांनी याचिका दाखल केली ती. आता माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला, आपल्या टाळक्यात जर मेंदू नावाचा एक लिबलिबीत अवयव असेल तर विचार करा, आपण ज्या आधारावरती याचिका दाखल केलेली आहे तो आधार आहे धनगड नावाची कुठलीही जमात या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही, हा आपला आधार आहे. आता तुम्ही म्हणाल की धनगड अस्तित्वात नाही, मग त्या जागी कोण आहे? मग आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारतो की ते शोधण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? सांगा ना. अजिबात नाही. सरकार कशाला शोधत बसेल? ती शोधण्याची जिम्मेदारी जी आहे ती केवळ संविधानाची आहे, केवळ कोर्टाची आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो, जर याचिका पडली नसती तर धनगडच तिथून उडवण्याचे षडयंत्र चालू होतं. धनगड जर उडाला असता, अधिकारी मंडळी या या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनाही माझा प्रश्न आहे, आपला धनगडच त्यांनी उडवला असता तिथून, कारण तो अधिकार राष्ट्रपतीला आहे. डिली म्हणजे डिलेशन करू शकता तिथून, तिथून ते एक्सक्लूड करू शकतात. ते जर केलं असतं तर तुम्ही आंदोलन कुणाच्या विरोधात केलं असतं? आणि म्हणून जो धनगड तिथं टिकून आहे तो केवळ आपण याचिका दाखल केल्यामुळं आहे, हे जरा आपण लक्षात घ्या. कुणी काही बोलतंय आणि लगेच आपण त्या ह्याच्यात टाकतोय, आलं का लक्षात? दुसरं ते बोलता बोलता काय म्हणले की नाही नाही, याचिका जर दाखल केली नसती तर मग सरकारकडे आपल्याला भांडता येत होतं. अरे भारतामध्ये एकही केस अशी नाही एस सी आणि एस टीची की सरकार सोबत भांडून त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आरक्षण मिळवलेली आहे त्यांनी कोर्टातून मिळवलेली आहे. आणि तुम्ही काय सांगता कोर्टात हरलं म्हणून? अरे ओरिसाची केस घ्या तुम्ही, ओरिसाची आपली कुली आणि कुलीची केस हायकोर्टात हरले, पुन्हा हायकोर्टात जिंकले, सुप्रीम कोर्टात हरले, पुन्हा सुप्रीम कोर्टात जिंकले, आणि शेवटी त्यांना न्यायालयानं जिंकवलं. तुम्हाला काय वाटतं की आत्ता कोर्टानं आपल्याला दिलंय तेही षडयंत्र करून दिलं? मला तुम तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. सरकार म्हणतोय की Dhangar is not existence in Maharashtra, Dhangad ही जमात महाराष्ट्रात अस्तित्वात नाही, अस्तित्वात आहेत ते धनगर आहे. कोण म्हणतंय? सरकार म्हणतंय. मग सरकारच्याच प्रशासनानं खिल्लारे नावाचं एक कुटुंब ज्याच्याकडे बोगस धनगडचं प्रमाणपत्र काढलंय. आता मी ऐकलं की अशी काही बोगस धनगडची ज्याची प्रमाणपत्र आहेत ते सगळे न्यायालयाच्या याचिकाकर्त्यावर ब्लेम करायला लागलेले आहेत. आलं लक्षात? आता ते किती खरं सोडून द्या.
त्या खिल्लारेला उभं केलं गेलं आणि सांगण्यात आलं की नाही नाही हे कुटुंब बाधित होतंय आणि त्यामुळं मग आपली याचिका त्यांनी फेटाळली. कोर्ट म्हटलं का की धनगड अस्तित्वात नाही असं कोर्टानं म्हटलंय का? नाही म्हटलेलं. त्यामुळे रिव्ह्यू पिटिशन आपण केलंय आणि आपण विनंती करतोय सुप्रीम कोर्टाला की आम्हाला हायकोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याची संधी दिली. म्हणजे अभ्यास करणारे येडे, एकशे तेरा पुरावे गोळा करणारे वेडे आणि सरकारची दलाली करणारे सगळ्यात शहाणे. हा कुठला न्याय आहे? अरे आज जी पोरं आपली बोलतायत, धनगर दाखवा म्हणतायत, अस्तित्वहीन जमातीला तुम्ही जर आरक्षण देताय तर राष्ट्रपतीनं ते दिलं कसं, असा आमचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाला सरकार घाबरतंय. सरकार याला नाही घाबरत, साहेब कसंही द्या हो, तुम्हीच देऊ शकता. त्या रच्या जागी ड झाले, डच्या जागी र झाले, याच्या पुढे आपली गाडी जायला झाली. अरे या मंडळींनी अभ्यास केल्यामुळं याचं एक शास्त्र लोकांच्या पुढे आलं. याचं हे काय रॉकेट सायन्स नाहीये, तुम्हाला हेही सांगतो. आणि कोर्टाच्या माध्यमातून पुढ-, पुढच्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल आपल्याला हे आरक्षण मिळेलच. परंतु आता जी आर काढता येतो का ते दोनच मिनिटात सांगतो. जी आर काढता येतो, शंभर टक्के काढता येतो. कसा काढता येतो हे आता मी तुम्ही लाईव्ह केलेलं आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार लोकांनी माझ्या फेसबुकवर ते बघितलेलं आहे. त्याच्या आधीचा माझा प्रश्न असा होता, दोन हजार चौदा मध्ये त्यावेळचे विरोधी पक्षनेते होते, प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी केलेलं भाषण आम्ही ऐकलेलं आहे म्हणून आम्हाला राग येतोय. मी विरोधी पक्षातला आहे म्हणून येत नाही, ते भाषण आम्ही ऐकलं. कपाळाला भंडारा लावून तुम्ही म्हणाला की मी लॉयर आहे, मी वकील आहे, तुमचा प्रश्नाचा मी अभ्यास केलेला आहे, तुमचा तो अधिकार आहे, तुमची लढाई संविधानिक हक्काची लढाई आहे आणि मी सोबत आहे, तुमच्या मताचं दान आम्हाला द्या, आम्हाला सत्तेत पाठवा. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमच्या आरक्षणाची प्रमाणपत्र देतो, है ना. आतापर्यंत शरद पवार म्हणले होते का असं नावच घेऊन चला, आता तुम्ही राजकारणच करताय ना, आम्ही राजकारण करू. शरद पवार पुढे येऊन कधी म्हणले होतं का हातवर करून सांगा कुणी? विलासराव देशमुख म्हणले होतं का? उद्धव ठाकरे म्हणले होतं का? मग हा जर इतका दिवटा शहाणा होता, स्वतःला वकील म्हणतोय, कायद्याचा अभ्यासक म्हणतोय, आणि ज्याच्यामुळे आमची मतं घेतली, आजपर्यंत इतकं आम्ही गॅदर्ड मतदान केलेलं नव्हतं, आम्ही नेहमी स्कॅटर्ड मतदान केलेलं आहे. एवढं गॅदर्ड मतदान केलं, त्याच्यामुळे दोन हजार चौदाला तुम्ही सत्तेत आलात, मुख्यमंत्री झालात. आता तुम्ही काय म्हणताय, आम्हाला हे करता येत नाही, अशा पद्धतीनं देता येत नाही, जी आर काढता येत नाही. अरे याच्या संदर्भातल्या केसेस आम्ही दिल्या, तुम्हाला हे करता येऊ शकतं, कोर्टाचे आदेश आहेत, संविधानाच्या अधिकारामध्ये तुम्ही जी आर काढू शकता. या सगळ्या गोष्टी या मुख्यमंत्र्याच्या पुढे याच पोरांनी, तरुण सगळ्या पोरांनी बोलल्यात, परंतु यांच्या ओठात एक आहे आणि पोटात एक आहे. याचं कारण आरक्षण विरोधीच हे सरकार आहे. हे सरकार आरक्षण विरोधी आहे. बंच ऑफ थॉट हे यांचं संविधान आहे गोळवलकरांचं, आणि त्यामुळे हे तुमच्याच आरक्षणाच्या नाही, सगळ्याच आरक्षणाच्या हे विरोधातले लोक आहेत. यांना चातुर्वर्ण निर्माण करायचा आहे. ज्या पद्धतीनं आपल्या होळकरांच्या हत्या यांनी केल्या, ज्या पद्धतीनं होळकरशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक यांनी होऊ दिला नाही, ज्या पद्धतीनं विठोजी होळकरांची शनिवारवाड्यापुढे हत्तीच्या पायाखाली देऊन यांनी हत्या केली, अरे माझ्या अंगात रक्त त्यांचं आहे म्हणून मी यांच्या बाजूने जाऊ शकत नाही. हे संविधानाच्या विरोधातले आहेत, हे आरक्षणाच्या विरोधातले आहेत आणि म्हणून आम्ही यांच्या बाजूने जात नाही. राजकारण गेलं चुलीत, विचारधारेवर आधारित राजकारण आम्ही करतो, आम्ही कुणाच्याही मागे लागत नाही आणि सत्तेचे आम्ही गुलाम नाही आहोत, कारण आम्ही होळकरांचे वारसदार आहोत, हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्यामुळं हे मला हे सगळं हे बोलावं लागलं. कुणी येणार इथं का तुमच्या इथं भेजा नाही, तुम्ही विचार करू शकत नाही आणि लगेच मार्गदर्शन आपल्याला करणार, आपल्यालाच नावं ठेवायला लागणार. आपल्या धडावर आपलं मुंडकं नाही. पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्या धडावर आपलं मुंडकं फुटत नसेल तर मग कशाला एकत्रित यायचंय, कशाला अधिवेशनं भरवायच्यात, कशाला लढाया करायच्यात, कशाला आमच्या पोरांनी आत्महत्या करायच्यात, कशाला पोरं सोळा सोळा दिवस त्या ठिकाणी आपली भूक मारतायत, आयुष्याचे आजार घेतायत, आणि तुम्ही इथं छानपैकी सांगायचं की हे मिळू शकत नाहीत, कारण काय याचिका घेतली म्हणून एका वाक्यात आपण टाळ्या वाजवायच्या, डोक्यामध्ये ते घेऊन जायचं. हे पुस्तक लिहिलंय वाचा, नुसत्या बोलण्यानं होत नाही, पुरावे द्यावे लागतात. हे पुस्तक लिहिलेलं आहे, हे पुस्तक आपण प्रत्येकानं वाचावं अशी या ठिकाणी मी आपणास आग्रहाची विनंती करतो. भावांनो, थोडंसं मी बोलताना बोललो असेल, परंतु तरीही मी माझी लेवल ठेवत असतो, है ना.
धन्यवाद सर.
मी तर भाषा आणि साहित्य शिकवतो पंचवीस वर्षापासून. मी जर लेवल सोडली तर माझ्या इतकी लेवल महाराष्ट्रात कुणाला सोडता येत नाही, कारण भाषा कशी वाकवतात हे मला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, है ना.
धन्यवाद सर, धन्यवाद. याच्यानंतर आपल्याला आता सरांनी सांगितलं की धनगड हे महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात नाही आणि जे जमात अस्तित्वात आहे ती धनगर आहे आणि ती कशा पद्धतीने आहे, म्हणजे धनगर हे आपल्याला आरक्षण भेटत असताना मी चिंतामण पाटील सरांना म्हणजे प्रश्न विचारू इच्छितो की पाटील सर, आपण दांगडे पाटील सरांनी सांगताना सांगितलं की आपण घटनेचे तज्ञ आहात, आम्ही पण जाणतो, तुमचा अभ्यास आम्हाला माहिती आहे. तर धनगरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न घटनेच्या कोणत्या संविधानाच्या कलमानुसार आणि आपल्याला कोणत्या संविधानाच्या कलमानुसार आपल्याला पुढे जायला पाहिजे की जेणेकरून सरकारकडून की घटनेकडून किंवा न्यायालयाकडून कुठल्या पद्धतीने आपल्याला न्याय मिळू शकतो आणि तो कुठल्या कलमानुसार मिळू शकतो?
Hello hello
Hello hello आपल्याला एकोणीसशे पन्नासला जी राज्य हॅलो आपली राज्यघटना एकोणीसशे पन्नासला लिहिली गेली, त्यामध्ये अफर्मेटिव्ह ॲक्शन हां अफर्मेटिव्ह ॲक्शनचा मुद्दा घेण्यात आला आणि तो अफर्मेटिव्ह ॲक्शनचा मुद्दा जो आहे त्याकरिता आर्टिकल तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस आणि तीनशे चाळीसची निर्मिती झाली. मग तीनशे एक्केचाळीस एक मध्ये आणि तीनशे सहासष्ट चोवीस मध्ये शेड्युल्ड कास्ट आल्या त्यामध्ये. मग शेड्युल्ड कास्ट म्हणजे कोण, तर कास्ट, रेसेस ऑर ट्राईब्स. आणि तीनशे बेचाळीस आर्टिकल आणि तीनशे सहासष्ट पंचवीस मध्ये शेड्युल्ड ट्राईब्स आल्या. शेड्युल्ड ट्राईब्स मध्ये कोण, तर tribal tribes and tribal communities. या ठिकाणी तुम्हाला काही क्लिक झालं का? तीनशे एक्केचाळीस मध्ये कास्ट, रेसेस ऑर ट्राईब्स आणि तीनशे बेचाळीस मध्ये ट्राईब्स अँड ट्रायबल कम्युनिटीज. तर ट्राईब्स हे दोन्हीकडेही कॉमन आहे. This is called defective legislation. तुम्ही ट्राईब्सला शेड्युल्ड कास्टच्याही ताटात बसवता आणि शेड्युल्ड ट्राईब्सच्याही ताटात बसवता घटनेच्या अधिकारातून. हे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने केलेला कायदा आहे. आर्टिकल तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, तीनशे सहासष्ट चोवीस आणि तीनशे सहासष्ट पंचवीस हे झालं या ठिकाणी डिफेक्टिव्ह लेजिस्लेशन. दुसरं पुन्हा तीनशे एक्केचाळीस मध्ये तुम्हाला शेड्युल्ड कास्ट म्हणून नोटिफाय करायच्या आणि तीनशे बेचाळीस मध्ये शेड्युल्ड ट्राईब्स नोटिफाय करायच्या. हे कुणाला, हे पॉवर कोणाला आहे? तीनशे बेचाळीस खाली राष्ट्रपतींना. ते कसे आहे, तर त्यांनी त्या त्या राज्याच्या, त्या त्या स्टेटच्या त्या त्या स्टेटच्या राजप्रमुखाशी किंवा राज्यपालाशी विचार विनिमय करून विचार विनिमय करून असं नाही सही करीत असं नाही, विचार विनिमय चर्चा करून, त्यांचंही तोंड माझ्याकडं, मग त्यांचंही माझ्याकडं, आणि मी म्हणतोय ते असंच नाही, तर ते विचार विनिमय करून तीनशे बेचाळीस एक मध्ये त्यांना नोटिफिकेशन काढायचा अधिकार आहे ट्राईब्स आणि ट्रायबल कम्युनिटीजचा.
जवळ धरा.
हे आज नाही, मी उद्या तपासायला कार्यक्रमात आहे. हॅलो, तर ते आणि तीनशे बेचाळीस दोन मध्ये आहे की पार्लमेंटला हे प्रेसिडेंटने एकदा नोटिफिकेशन काढल्यानंतर पुन्हा पार्लमेंटला त्यामध्ये प्रेसिडेंटने काढलेल्या नोटिफिकेशन मधून एखादी जात चुकून आली असेल किंवा त्याची प्रगती झाली आपल्या ईश्वरराव ठोंबरे साहेबांसारखी, ती डिलीट करायची किंवा एखादी फार मागास राहिली बिरुदेव कोळेकरासारखी तिला ऍडिशन करायचं, असे पार्लमेंटला अधिकार आहेत. तर बाहेर तुम्ही सांगा. हॅलो, तर तीन एकोणीसशे छप्पनला आपल्या प्रेस ह्याच्यामध्ये ह्याला म्हणायचं एकोणीसशे पन्नासच्या प्रेसिडेन्शियल नोटिफिकेशनच्या अमेंडमेंट्स पुढं ह्या जशा तीनशे अडुसष्ट आर्टिकल जसं आहे पार्ल तुमच्या कॉन्स्टिट्यूशनच्या अमेंडमेंट जशा आहेत तसं हे तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस साठी ह्या अमेंडमेंट आहेत, त्या त्याच्या सबक्लॉज दोन अंतर्गत आहेत. आणि हा अमेंडमेंटचा जो अधिकार आहे तो पूर्णतः आहे पार्लमेंटला. प्रेसिडेंटनी एकदा नोटिफिकेशन काढलं की त्यांचं काम संपलं. थोडक्यात सांगायचं म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी कसं असतं की तिकडं ते झालं बाळ, टेस्ट ट्यूब बेबी कसं असतं की तिकडं ते बाळ झालं पुन्हा दुसऱ्याच्या गर्भाशयामध्ये, त्याला म्हणतो ना आपण काहीतरी ते एक मदरहुड हे आहे शब्द आहे सरोग सरोगशी सरोगशी तशी ह्या आर्टिकल्सची सरोगशी ही पार्लमेंटकडे आली, प्रेसिडेंटचा रोल संपला. आणि एकोणीसशे छप्पनला दोन ऑर्डर आहेत आपल्या अमेंडमेंटच्या, तर त्यामध्ये एका ऑर्डरमध्ये आपली काही मध्य प्र स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट असतात, इकडचे तिकडं तिकडचे इकडे, ते सगळं भाषावर प्रांत रचना झाली, ते कोणतरी ते महाजन का कोणतरी होते महापुरुष, आपल्या बघेल साहेबासारखेच होते ते, हा नाही नाही काका कालेलकर ह्याच्यामध्ये ते ते महाजन आयोग होता ह्याच्यामधला राज्यरचना, भाषेवर राज्यरचना, त्यानुसार असे काही मराठी भाषेत हे मराठी भाषिकाचा प्रांत करायचा म्हणून काही मध्य प्रदेशचे काही जिल्हे तालुके आपल्या महाराष्ट्राला जोडले गेले. ते काय मला नावं वगैरे मी तसले कागद बी चिवडत बसत नाही जास्ती, त्या प्रमाणात तिथं आपल्याकडे आले गेले. आणि त्यामध्ये ओरॉन आणि एकोणीसशे पन्नासची ऑर्डर जर पाहिली आपण मध्य प्रदेशची, तिथे ओरान आहे. एकोणीसशे पन्नासच्या ऑर्डरमध्ये प्रेसिडेंटनी ओरान जातीला नोटिफाय केलेला आहे शेड्यूल ट्राईब म्हणून. आणि एकोणीसशे पन्नासच्या बॉम्बे स्टेटमध्ये धानका नावाची एक जात आहे पाच नंबरला, तिला हे शेड्यूल ट्राईब म्हणून नोटिफाय केलेलं आहे प्रेसिडेंटनी बॉम्बे स्टेटमध्ये. पुन्हा एकोणीसशे छप्पनला गंमत काय झाली बघा सांगतो गोष्ट तुम्हाला. पार्लमेंट पार्लमेंटचे हे सगळे वेगवेगळे अधिकारी असतात, त्याचे सचिवालय असतं सगळं, आता काय सगळी लाईन सगळी ते तुम्हाला माहिती आहे सगळे ते गोष्टी ज्या आहेत ते. तर त्याच्यामध्ये जो मध्य प्रदेशचा भाग जो आहे म्हणजे म्हणजे मध्य प्रदेशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तिकडचा जो काही भाग आला त्याच्यामध्ये एरिया एरिया रिस्ट्रिक्शनने Oraon comma including Dhanka and Dhangar, हे बघा भाषेत सुद्धा कुठे गेले हे सगळं ती उभयान्वयी अवयव, ते काय ते केवळ प्रयोगी अवयव, कंजंक्शन्स, इंटरजेक्शन्स, एक्सक्लेमेटरी अवयव वगैरे काय काय ती बघा, मी काय भाषा प्रभू पण नाही मी हा. तर त्यामध्ये त्यांनी असे हे केलं आणि तिथून मग लोक नंतर पुन्हा आपल्या विदर्भ भागातले लोक होते आता ते मी त्याच्यामध्ये हिस्ट्री घेतलेली नाही सर्टिफिकेट सगळी किंवा माहिती मिळालेली नाही, पण त्यांनी धनगड प्रमाणपत्र काढायला सुरुवात केली. आणि त्यावेळेला प्रमाणपत्रासाठी मला वाटते फार डॉक्युमेंट वगैरे लागत नव्हते. तिथं जाऊन अफिडेविट द्यायचं, मी धनगड आहे, आणि त्यांनी प्रमाणपत्र द्यायचं तहसीलदारांनी, अशी काहीतरी पद्धत होती त्या त्या काळामध्ये. आणि तसंच ते मध्य प्रदेशमध्ये सुरू झाले अशा प्रकारचे. जवळ हा मध्य प्रदेशमध्ये हे सुरू झालं. मग नंतर पुन्हा आणखी एकोणीसशे छप्पनची दुसरी एक प्रेसिडेन्शियल ऑर्डर म्हणजे अमेंडमेंट ऑर्डर निघाली, त्याला आपण मॉडिफिकेशन लिस्ट म्हणतो. त्याच्यामध्ये काय गंमत झाली सांगतो गोष्ट तुम्हाला. मध्य प्रदेशमध्ये Oraon comma including Dhanka and Dhangad, म्हणजे धानका तिकडं त्या सीपी बेरारमध्ये धानकाची पॉप्युलेशनच नाही प्री कॉन्स्टिट्यूशन सेन्ससमध्ये, तरी तिकडं धानका घातला. ते आपण कसं खुर्च्यात बसवतो, इकडं तुम्ही उठा तिकडं बसा, हे फार मोठे व्ही आय पी आले ते हे आले ते काय हे असे हे ते बसवतो, तसं त्यांनी तिकडं धानकाला तिकडे घातला. आणि महाराष्ट्रामध्ये काय केलं पुन्हा, Oraon including Dhanka and Dhangad serial number seven sub serial number twenty सेवनला area रिस्ट्रिक्शननं तिथं ती एंट्री ठेवली. आणि त्याचबरोबर बॉम्बे स्टेटमध्ये प्रेसिडेन्शियल नोटिफिकेशनमध्ये पाच नंबरला असलेलं जे धानका होतं धानका ते पाच नंबरलाच ठेवलं, त्याची काही खुर्ची बदलली नाही. पण त्याच्याबरोबर Dhanka including Tadvi Tetariya and Valvi. आता इथं मला प्रश्न असे विचारायचे तुम्हाला, इथं अँथ्रापॉलॉजी नावाची काही गोष्ट राहिली का हो? अँथ्रापॉलॉजी मानववंशशास्त्र नावाची काही गोष्ट राहिली का? होय किंवा नाही म्हणा, मला काय नाही त्याच्यामध्ये, तुम्ही काही उत्तर दिलं तरी.
नाही, माझा प्रश्न त्यांना असा होता की आपला जो आहे विषय जो आहे तो आपला तीनशे एकेचाळीस एक, तीनशे बेचाळीस एक की तीनशे बेचाळीस दोन, आणि आपण कायद्याकडून मागूया, कोर्टाकडून मागूया की शासनाकडून मागूया?
थांबा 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 नाही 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 बोलू द्या त्यांना, विचारू द्या. थांबा थांबा त्यांना विचारू द्या. हे बघा, बिब्लिओग्राफी बिब्लिओग्राफी ही पार्लमेंटनं पास केली का हो? मग तसली सोडून द्या, फालतू काय ते असतात गोष्टी ती. This is act. हा, Parliament is supreme and constitution is the supreme law of land and basic structure doctrine is the supreme in the constitution. हा, हे असलं ते फालतू आहे बिब्लिओग्राफी वगैरे ते माझे सगळं ते. तर तुमच्या म्हणण्यावर आता मला मला तर लोकांना सगळं बोलू द्या, पण आपण शेवटला बोलू तुमचं म्हणणं बरोबर. तुमचं म्हणणं मी टाळणार नाही. टकले साहेब ना तुम्ही? हा, टकले साहेब, तुमचं तुमचे पेपर पण आलेत माझ्याकडं, तुमच्याशी बोलू आपण. हॅलो. तर पुन्हा नंतर मग नाही नाही काय म्हणता? नाही नाही हे सांगावं लागतं. ह्या गोष्टी ह्याच महत्वाच्या आहेत ह्या. हे हे बघा, object of reasons object of reasons and reasonable classification, ह्याच्यावर आपलं काय म्हणणं आहे? Object of reasons and reasonable classification, basic structure doctrine of constitution, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे? नाही बोला तुम्ही, तुम्ही बोला टकले साहेब, याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे ते?
सर, आम्ही तुमचं ऐकायला आलोय, तुम्ही बोला. आम्हाला काय माहित नाही, तुम्ही बोला, आम्ही तुमचं ऐकायला आलोय.
हा नाही, प्रश्न तुमचा शेवटला घेऊ. हा हा मी बोला म्हणा तर बोलतो, तुम्ही मला पुरे तर मी पुरे बी करतो, मला काय नाही, माझे मला उद्योग आहे, मला जाऊन उद्याला ऑपरेशन करायचे आहेत, हा हात मोडलेत, पाय मोडलेत, माणसं ओरडत असतात. हॅलो, तर हे बघा, तर इथं अँथ्रोपॉलॉजी नावाचा सायन्स सगळं सोडून दिलं आणि आपल्या राज्यघटनेचं आर्टिकल दोनशे शेहेचाळीस जर वाचलं तुम्ही, ज्याचा ब ज्याचा ज्याचा जन्म हा इंडिया ऍक्ट एकोणीसशे थर्टी फाय मधून झालेला आहे, तर फेडरलिझम हे आपलं बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन आहे. त्याच्यामध्ये युनियन लिस्ट, स्टेट लिस्ट आणि कॉन्करंट लिस्ट आहे. तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या लेवलला कुठलं कुठलं काय आहे ते बघा तुम्ही. आता हे मी जास्त आता सांगायला जात नाही, कारण विरोधीमध्ये उशीर व्हायला लागलाय जास्त म्हणूनसाठी. तर ह्याच्यामध्ये ह्यांनी सगळी ही अँथ्रोपॉलॉजिकल गफलत केलेली आहे आणि त्यावेळेला धनगड हे नाव आलेलं आहे आपलं. आणि हे ज्या वेळेला आपली लोक प्रमाणपत्र मागायला गेली त्यावेळेला ह्यांनी सांगायचं अधिकाऱ्यांनी, ते धनगड तुम्ही नाही, ते ओरानचे धनगड आहेत. अरे ओरान हे प्रोटो ऑस्ट्रेलाइड आहेत, धानका हे ऑस्ट्रेलाइड आहेत आणि धनगर आम्ही सुद्धा ऑस्ट्रेलाइड आहोत. तुम्ही ऑस्ट्रेलाइडची अफिनिटी तुम्ही प्रोटो ऑस्ट्रेलाइडशी कसं काय करता, कुठल्या अधिकारात करता तुम्ही? हे कुणीच विचारत नाही, कधीही विचारत नाही आणि कोर्टातही कुणी आतापर्यंत विचारलेलं नाही या गोष्टी ज्या आहेत. तर असं सगळं ह्यांनी कॉन्स्टिट्युशनल आणि अँथ्रोपॉलॉजिकल फसवणूक सगळी केलेली आहे. आणि यामध्ये दुसरी गोष्ट, जर आपण ट्रायलिंग्युअल डिक्शनरीमध्ये गेलात, ज्याच्यामध्ये हिंदी, मराठी आणि इंग्रजी आहे, तर त्यामध्ये तुम्हाला उत्तर मध्य प्रदेशची भाषा, उत्तर प्रदेशची भाषा म्हणजे हिंदी भाषिक प्रांतामध्ये धनगडला धनगरला हिंदीमध्ये त्याचे उच्चार हे ड खाली अनुस्वार, ढ खाली अनुसार असे वेगवेगळ्या प्रकारचे होतात. आणि इंग्रजीमध्ये D H A N G A R, D H A N D H A N G A D, D H A N K A R सुद्धा आहे आणि धनगर सुद्धा आहे, इतके अनुसार होतात. तर हे सगळं हे जे आहे this is a matter of spelling difference. आणि एकोणीसशे छप्पनच्या पूर्वी, बिफोर नाईन्टीन फिफ्टी सिक्स, एकोणीसशे छप्पनच्या प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये म्हणजे अमेंडमेंट ऑर्डरमध्ये.